आणि या बाजार समितीच्या प्रचारादरम्यान, व्यापाऱ्यांच्या प्रचारादरम्यान महायुतीचे नेते आणि मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय किसनजी कथोरे साहेब, त्याचबरोबर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्यांनी अथक परिश्रम करून या बाजार समितीला जागा मिळवण्यासाठी प्रयत्न केले ते राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय प्रमोद हिंदूराव, शिवसेनेची एक तोफ म्हणून ज्यांना ओळखलं जात आहे ते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्माननीय अरविंदजी मोरे.
कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचा विषय होता की ही निवडणूक जी आहे ही महायुती म्हणून लढली गेली आणि त्याचं नेतृत्व आपले विकास पुरुष कथोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि हिंदुराव साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवण्यात आली. 18 पैकी 16 संचालक या ठिकाणी आपले निवडून आले. कथोरे साहेब ज्यावेळी या ठिकाणी आले सुरुवातीलाच, तर सुरुवातीलाच त्यांनी आपल्याला शब्द दिला होता की निवडणूक झाल्यानंतर सर्वात पहिले जे मी काम करेन तर मी इथं येताना मी जी दुर्दशा बघितली रस्त्याची, ही बिकट अवस्था बघितली, ही बिकट अवस्था दूर करण्याचं काम मी सर्वप्रथम करेन.
महायुतीच्या माध्यमातून आपण विश्वास देऊन मोठ्या बहुमतानं आपल्या सर्व संचालकांना निवडून आणलेला आहे, ज्याचा उल्लेख मगाशी मोरे साहेबांनी केला. विकासाची कामं होत असतात, परंतु होत असताना विकासाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तितकंसं लक्ष आपल्याला या पुढच्या काळामध्ये द्यावं लागणार आहे आणि ते दिलं नसल्यामुळेच काही अडचणी आल्या असतील. अनेक प्रश्न आहेत. मार्केट कमिटी उभारणीपासूनच प्रश्न निर्माण झाले होते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्याच्या खोलात मी काय जाणार नाही. परंतु मी विश्वासानं सांगतो की कथोरे साहेबांनी एकदा आपल्याला शब्द दिला का ती गोष्ट 100% होईल, यांचा 20, 25, 30 वर्षापासूनचा अनुभव आहे आणि विश्वास आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं रस्ते आपले झाले पाहिजेत, 100% रस्ते झाले, त्याचं काम तात्काळ सुरू केलेलं आहे. मी संचालक मंडळाला एक सूचना करेन की रस्त्याची क्वालिटी पण तशीच झाली पाहिजे. मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, मगाशी एका सहकार्याने सांगितलं का आमचं 2-2 3-3 4-4 वर्ष झाली बांधकामं झाली, काम क्वालिटीचं नाही. कथोरे साहेबांनी जी कामं केली ती क्वालिटीच्या माध्यमातून. अगोदर आपलं झालं ठीक आहे, परंतु आम्हाला विचारणारे पण लोक असतात. महायुतीची सत्ता राज्यामध्ये आपली पहिल्यांदा आली इथे, मार्केट कमिटीच्या निवडणुका पहिल्यांदा झाल्या आणि त्या निव्वळ आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे झाल्या. आणि विश्वास हीच खरी पावती असते आणि विश्वासाला कुठला तडा जाणार नाही या पद्धतीची काळजी तुम्ही आम्ही घेतली पाहिजे. इथे वसंतजीबाई आहेत, जयंतीबाई आहेत, सर्व मंडळी आहेत. व्यापाऱ्यांनी मागच्या वेळेला 25-30 वर्षापूर्वी हिमतीने ताकदीनं आपल्याला मदत केली आणि हे मार्केट उभं राहिलं. हे मार्केट कुठेतरी शिळफाट्याच्या तिकडे जाणार होतं, परंतु कथोरे साहेब ही जरी इथे जागा आपल्याला मिळाली असली तरी आता ह्या जागेत काय आपलं होईल असं मला वाटत नाही. त्यामुळे तुम्ही जो बडोदा हायवे काढला आहे, समृद्धी हायवे काढला आहे, त्या भागामध्ये आपल्याला रायता बिता तिथे आपल्याला 100 एक एकर जागा घ्यावी लागणार आहे. इकडची बापगावची जागा आहे ती आपल्याला घ्यावी लागणार आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आपलेच आहेत, त्यामुळे या संदर्भात तातडीनं आपण त्यांची बैठक घ्या आणि या मार्केट कमिटीला तात्काळ जागा उपलब्ध करून द्या, जेणेकरून जी इथे वर्दळ होते त्या वर्दळीतनं काहीतरी मार्ग.
खरं म्हणजे मी प्रचाराच्या टायमाला आलो होतो आणि त्या दिवशी येत असताना मार्केटमध्ये आणि फुल मार्केटमधून असा राऊंड मारला होता मतदारांना भेटण्यासाठी. मला वाटलं होतं जर या कृषी उत्पन्न बाजार समितीत निवडून आल्यानंतर काही करायचं असेल तर पहिला रस्ता करावा आणि तो खऱ्या अर्थाने तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादातून त्याला आज दिशा मिळाली. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा, तुम्ही टाकलेला आमच्यावर महायुतीवर विश्वास हा पहिला विकासाचा पाया आपण आज सुरुवात करतोय. हा एक टप्पा होतोय. या एक टप्प्यामध्ये जे काम होतंय ते उर्वरित दुसऱ्या टप्प्याचं पण तातडीने आपण त्याचा टेंडर काढू. पहिलं काम आपण 100% रस्ते आपले सिमेंट कॉन्क्रीटचे करणं हाच पहिला टप्पा आपण मी सगळ्या संचालकांना, सभापतींना सांगितलेलं आहे. कारण शेवटी 24 तास व्यापारी इथं बसतात. 24 तास व्यापाऱ्यांना जो धंदा करायचा असतो त्यांच्या जीवनाचा सुद्धा आपण कधीतरी विचार केला पाहिजे. त्यांना किती त्रास होत असेल हे खरं म्हणजे एवढ्या दिवस करणं गरजेचं होतं. पण कधी कधी एक चांगला विकासाचा मॉडेल आम्हाला करण्याची संधी ठेवल्यामुळेच मागे झालं नाही आणि म्हणून ते आता होतंय. त्यामुळे मनापासून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. रस्ते तर 100% आता पूर्णच होतील, पण माझी व्यापाऱ्यांनाही मंडळी आहे की तुमच्या अजूनही काही ज्या सूचना आहेत ना, एकदा तुम्ही लेखी स्वरूपात आमच्या संचालकांच्याकडे द्या, आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ. दुसरा टप्पा आपण त्याच्यामध्ये घेतो की जो कचरा आपला निघतोय या कचऱ्यापासून सेंद्रिय खत तयार करण्याचा तातडीने निर्णय घेतोय आपण. हा सगळा कचरा आपण सेंद्रिय खत तयार करण्यासाठी एक चांगल्या महापालिकेच्या आयुक्तांच्या बरोबर माझी चर्चा झालेली आहे. वेळ प्रसंगी त्याला नाबार्डच्या माध्यमातून निधी घेता येईल. एक चांगला प्रोजेक्ट तयार करून कुठेही कचरा बाहेर न्यायला लागू नये आणि त्याचं खतामध्ये उत्पन्न जर झालं तर त्याचं बाजार समितीला सुद्धा चांगल्या प्रकारचं मार्केट मिळू शकेल आणि स्वच्छता राहील. रस्ते झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात आपण या विषयावर जातोय, तोही लगेच आपण जास्त उशीर लावणार नाही. ताबडतोब माझी सभापती सगळ्या संचालकांना विनंती आहे की त्याने तातडीने तो निर्णय घ्यावा, त्याचा ठराव करावा आणि त्याचा प्रकल्प तयार करून ताबडतोब सादर करा. महापालिकेला दिला तरी चालेल किंवा शासनाकडे कसा घ्यायचा पणांच्या माध्यमातून आपल्याला घेता येईल, त्यामुळे तोही आपण त्या मार्गाने करण्याचा प्रयत्न. तिसरा एक मनामध्ये माझ्या होतं की सौर ऊर्जावर संपूर्ण APMC ला विद्युत पुरवठा करायचा, कारण आता सध्या लाईटचं तुम्हाला सांगतो बिल भरता भरता संस्था हैराण होतात आणि मग त्यामध्ये चोरी, त्याच्यामध्ये नाही ते प्रकार, हे करण्यापेक्षा आता आपण तिसरा निर्णय आपण तो करणार आहेत हिंदुराव साहेब, तो सौर ऊर्जाच्या माध्यमातून आपण चांगल्या प्रकारचं एक नियोजन करू. या राज्याचे MSCBचे सौर ऊर्जाचे जे प्रमुख आहेत पाठक साहेब, त्यांच्याशी माझं मागच्या आठवड्यातच बोलणं झालंय. त्यांनी सांगितलं त्याला सबसिडी आम्ही देऊ, अनुदान पण देण्याचा प्रयत्न करू, तुम्हाला त्या पद्धतीने तुमचा प्रकल्प तयार करा आणि त्याचा चांगला फायदा आपल्या APMC ला व्यापाऱ्यांना व्हावा. हा एक तिसऱ्या तीन टप्प्यामध्ये आपण हा जाण्याचा प्रयत्न करतोय निश्चितपणे, कारण स्वच्छता पहिल्यांदा, रस्ते चांगले जर झाले तर स्वच्छता ठेवता येईल आणि स्वच्छता चांगली असेल तर कचऱ्यापासून तुम्हाला खत निर्मिती हा सुद्धा एक चांगला मार्ग निघू शकेल. अजूनही एक महत्वाचा हिंदुराव साहेब, जनावरांच्या बाजारातली परिस्थिती मी अजून पाहिली नाही, पण मला खूप जणांचे फोन आले, काय शेणाचे ढीग पडलेले आहेत, त्याच्यावरच सगळा तो बाजार चालतोय, त्याच्याकडे कोणाचाही लक्ष नाही. त्याचा चौथ्या टप्प्यामध्ये आपण लगेच त्या शेणाला उचलून त्याचं मार्केट कसं होईल यासाठी जिल्ह्याच्या कृषी अधिकाऱ्यांना मी कामाला लावलंय. त्यांना सांगितलंय हे शेणखत संपूर्ण शेणखत इथून गोळा करण्याची जबाबदारी आम्ही घेऊ, पण हे शेणखत सुद्धा आमच्या शेतकऱ्यांच्या पर्यंत कसं जाईल, DPCची एक चांगल्या प्रकारची त्याच्यामध्ये योजना तयार करतोय आणि आमच्या शेतकऱ्यांना हे शेणखत देण्याचा प्रयत्न करू.
शेणखत तिथलं निघालं तर तिथली स्वच्छता चांगली राहील आणि जनावरांच्या व्यापाऱ्यांना सुद्धा स्वच्छता त्या भागामध्ये चांगल्या प्रकारची होईल. हे कोणी मला सांगितलं नाही, पण मी माझ्या मनातून काही प्रकल्प हातात घेतले, त्या आमच्या संचालकांच्या बरोबर मी जे बसलो आणि आम्ही सगळेजण चर्चा करतोय त्यामध्ये या सगळ्या प्रकल्पाला आपण प्राधान्य देण्याचा प्रयत्न करू. निश्चितपणे हे झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांसाठी एक कृषी भवन इथं उभं करण्याचा आपण प्रयत्न करतोय. पण त्याच्या अगोदर मी आमच्या संचालक मंडळांना आम्ही सगळ्यांनी एक सूचना केली की एकदा या मार्केट कमिटीचं संपूर्ण जागेचा एक आराखडा तयार करतोय आपण. याच्यामध्ये चांगल्या प्रकारची एक एजन्सी नेमून या मार्केटची भविष्यातली प्रगती, जे हिंदूराव साहेबांनी सांगितलं की बेंगलोरला जाऊन बघून यावा, संचालक मंडळाला नक्कीच गेलं पाहिजे आणि असे मॉडेल काही असतील तर ते आपल्याला कसं करता येईल त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजेत आणि जाऊनही आलं पाहिजे. पण त्यासाठी आपण एक चांगलं मॉडेल तयार करून काही निर्णय आपल्याला व्यापाऱ्यांच्या सहकार्याने घ्यावे लागतील आणि चांगल्या प्रकारचं जर सुविधा दिल्या तर कुठलाही व्यापारी नाही म्हणणार नाही. आणि म्हणून तुम्ही जे मगाशी सांगितलं ना ते महत्वाचं आहे. तुमच्या मनामध्ये आहे तुम्हाला धंदा करायचे, मग सगळ्यात मार्केट खरं म्हणजे दाना मार्केटची व्यवस्था आपल्याला करणं गरजेचं आहे, पण त्याला सुविधा पण दिल्या पाहिजेत. एकदा तुम्ही आम्हाला सगळ्यांनी जर त्यातल्या व्यवस्था करून दिली तर आम्ही त्याच्यावर तातडीने निर्णय घेऊ. हिंदूराव साहेबांनी एक अजूनही एक सांगितलं की जागा अजूनही आपल्याला मार्केट उभी करण्याची गरज आहे आणि वस्तुस्थिती आहे. हे मार्केटच्या बरोबर आपल्या कल्याणच्या बाजूला आता वडोदा एक्सप्रेस रायत्यापासून जातो आणि त्या ठिकाणी टनेल आपल्याला मिळालंय. समृद्धी आणि वडोदरा जेवढा भाजीपाला येतोय तो त्या मार्केटमध्ये उभं करण्यासाठी रायत्याला आपण जागेची ऑलरेडी मागणी केली सुद्धा. मी सभापती आणि संचालकांना सांगितलं होतं, रायता आणि गोयलीच्या ठिकाणी जागा उपलब्ध करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. ते मार्केट जर झालं तर तुम्हाला सांगतो सगळ्यात टॉप लेवलचं काम या मार्केट समितीचं होईल आणि व्यापाऱ्यांना खूप चांगल्या प्रकारची मोठी संधी मिळेल. कारण रायत्यापासून नवी मुंबईला जायचं असेल तर अर्ध्या तासामध्ये नवी मुंबईला जाणार आहेत. बदलापूर टनेलचं काम पूर्ण झालंय, 6 ते 7 महिन्यामध्ये ते काम पूर्ण होईल. आणि मुंबईला जायचं असेल तर 1 तासाच्या आत रायत्यावरून मुंबईला CST ला आपण पोहोचणार आहोत. हे सगळ्या ट्रॅफिकच्या मधून जाण्यापेक्षा आपल्याला सगळ्यात सुटसुटीत होतंय आणि त्याचा फायदा आपल्या व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना त्याचा चांगला होऊ शकेल. माझी अजूनही संचालक मंडळाला विनंती आहे की जागेचा आराखडा झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी सुद्धा आम्हाला काही ज्या ज्या म्हणजे बाहेरून भाजीपाला येतोय, पण त्यांना खासमध्ये आपल्या मतदारसंघातल्या लोकांना किंवा आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना सुद्धा काही ठिकाणी आपल्याला भाजी विक्री केंद्र ही त्या त्या भागात काही जोडून जोडली दिली पाहिजेत, कारण त्यांना त्यांचा हक्क असावा. कारण आपण त्याच्यावर भर असा देतोय. मगाशी हिंदूराव साहेबांनी सांगितलं की आता सगळे शाकाहारी, शाकाहारीपेक्षा मी मुरबाडमध्ये काही गावं अशी आपण करतोय, कल्याणमध्ये करतोय की त्या गावामध्ये खताचा वापरच केला जाणार नाही, शेणखतावरच शेती करायची, शेणखतावरच भाजीपाला करायचा, सेंद्रिय शेती करण्याचा कल काही गावांच्यात आपण उभा करतोय आणि त्यांच्यासाठी आपण काही व्यवस्था करण्याचा आपण प्रयत्न करू, जेणेकरून येणाऱ्या ग्राहकाला सेंद्रिय खतापासून केलेला भाजीपाला धान्य हे चांगल्या पद्धतीने मिळावं अशा प्रकारचं पुढचं एक नियोजन करण्यासाठी आपण प्रयत्न करू, जेणेकरून ह्या चांगल्या सुविधा ज्या वेळेला द्याल त्या टायमाला उत्पन्न सुद्धा तुमचं वाढतंय. आपल्याला उत्पन्न वाढलं पाहिजे.